उदगाव कोल्हापूर शहरापासून साधारण पस्तीस चाळीस किलोमीटरवर असणारं गाव. आता गावासारखं गाव, फारसं कधी बातम्यांमध्ये न येणारं, पण सध्या हे गाव बातम्यांमध्ये आहे. कारण आहे तिथली स्मशानभूमी. उदगावच्या वैकुंठधाममधले दोन C C T V footage सध्या सगळ्या महाराष्ट्रात व्हायरल होत आहेत. एका फुटेजमध्ये एक महिला दिसते, दुसऱ्या फुटेजमध्ये एक पुरुष दिसतो. दोघंही वेगवेगळ्या वेळी स्मशानात आलेत, दोघंही स्मशानात पूजा करण्यासाठी आलेत आणि दोघांच्याही अंगावर कपडे नाहीयेत. कोल्हापूरच्या स्मशानभूमीत नग्नावस्थेत झालेली ही पूजा सध्या चर्चेचा विषय आहे. पण सोबतच आणखी एक विषय चर्चेचा आहे, तो म्हणजे ही पूजा नेमकी झाली कशासाठी? bhanamati, जारण की वेगळंच काही? कोल्हापूरच्या घटनेची आणि स्मशानातल्या पूजेची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. स्टोरी सुरू झाली उदगावच्या स्मशानभूमीतून. या वैकुंठधाममध्ये अनेकदा नातेवाईकांची गर्दी असते, कारण फक्त उदगावच नाही तर जयसिंगपूर, संभाजीपूर, चिपरी बेगर, धरणगुत्ती, मौजे आगर या गावामधल्या मृत व्यक्तींचे अंत्यसंस्कार याच स्मशानभूमीमध्ये होतात. त्यामुळं इथं अनेक जणांची ये जा असते. याच अनेक जणांमध्ये एक होतं जयसिंगपूरमधलं कुटुंब. घरातल्या वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर या कुटुंबियांनी वैकुंठधाममध्ये अंत्यसंस्कार केले. त्यानंतर अस्थि विसर्जनाच्या दिवशी नातेवाईक पुन्हा स्मशानभूमीत आले, तेव्हा मात्र त्यांना प्रचंड मोठा धक्का बसला. कारण जिथं अंत्यसंस्कार झाले होते त्या ठिकाणी असलेली मृतदेहाची राख बाजूला करण्यात आली होती. तिथे दिसत होती एक बाहुली. बाहुलीच्या शेजारी नारळ सुद्धा होता. या नारळाची या बाहुलीची पूजा करण्यात आली होती. बाहुलीमध्ये सुया खुपसल्या होत्या. पण आणखी एक धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी काही चिठ्ठ्या सुद्धा होत्या. या चिठ्ठ्यांमध्ये काही नाव होती आणि चिठ्ठ्यांनाही सुया खुपसण्यात आल्या होत्या. हा सगळा प्रकार पाहून नातेवाईक घाबरले. स्मशानात करणी, bhanamati असे प्रकार सुरू असल्याची चर्चा सगळ्या गावात पसरली. पण अजूनही दोन प्रश्न होते, हे सगळं केलंय कोणी आणि हे सगळं केलंय कशासाठी? पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी त्यांनी स्मशानभूमीतलं सीसीटीव्ही फुटेज तपासण्याची मागणी केली. ग्रामपंचायतीने सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून दिलं आणि स्मशानात बाहुल्या कुठून आल्या, पूजा कोणी केली हे स्पष्ट झालं. दोन सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन वेगळ्या गोष्टी दिसल्या. पहिल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक महिला स्मशानात येते, त्यानंतर ती चिता जळत असलेल्या चौथऱ्यावर जाते आणि तिथे पूजा करायला सुरुवात करते. जळत असलेल्या चितेमध्ये ती आणखी आग पेटवतानाचं दृश्य सुद्धा सीसीटीव्हीमध्ये दिसतं. विचित्र गोष्ट म्हणजे हे सगळं करताना ती महिला नग्नावस्थेत असते. दुसऱ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक पुरुष त्याच स्मशानभूमीत दुसऱ्या चौथऱ्याजवळ दिसतो, तिथे अघोरी प्रकार सुरू करतो. विचित्र गोष्ट म्हणजे हा पुरुष सुद्धा नग्नावस्थेत असतो. आता काही ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार आणखी काही महिलांचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आलेत. त्यामुळं हा प्रकार नेमका आहे काय, हा प्रकार कोणाच्या इशाऱ्यानं सुरू आहे हे समोर येणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण या सगळ्या प्रकारामुळे गावात भीतीचं वातावरण वाढलंय. भीती वाढण्याचं आणखी एक कारण आहे, गावकऱ्यांनी जे सीसीटीव्ही फुटेज पाहिलं ते एकाच दिवसाचं नाहीये. महिला आणि पुरुष वेगवेगळ्या वेळी, विशेषतः अमावस्या, पौर्णिमा, शनिवार आणि बुधवार या दिवशी नग्नावस्थेत अघोरी पूजा करत असल्याचं दिसून आले. विशेष म्हणजे पूजा करणाऱ्या महिला किंवा पुरुषांनी पूजेची वेळ निवडली आहे भर दुपारची. काही सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महिलांकडून हे प्रकार घडल्याचं प्रमाण जास्त आहे. साहजिकच दिवसाढवळ्या हे प्रकार सुरू असल्यानं याचं गूढ वाढलंय, चर्चा वाढली आहे आणि भीतीसुद्धा. आता हे सगळं केलंय कोणी या प्रश्नाचं उत्तर तर समोर आलं, पण सोबतच दुसरा गंभीर प्रश्न होता, तो म्हणजे हे सगळं केलंय कशासाठी? तर गावात पहिली चर्चा सुरू झाली ती भानामतीची. आता ही चर्चा सुरू होणं स्वाभाविक होतं. या आधीसुद्धा भानामतीची प्रकरणं समोर आली आहेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या अंगावर तिखट पावडर पडणं, अंगावर लाल फुल्या उठणं, घरावर दगड पडणं अशा गोष्टी घडतात. त्यानंतर घराच्या आजूबाजूलाच लिंबू, बाहुल्या, हळदी कुंकू, ज्या व्यक्तीला संबंधित त्रास झाला त्या व्यक्तीचा फोटो अशा गोष्टी सापडतात. मग या व्यक्तीवर भानामती झाल्याची चर्चा होते. पण जेव्हा या प्रकरणाचा तपास होतो तेव्हा हे सगळं घरातल्या किंवा आजूबाजूच्याच कोणीतरी केल्याचं स्पष्ट होतं. यात तंत्रमंत्राचा अँगल नसतो, तर खोडसाळपणा आणि लक्ष वेधून घेणं याचा हा सगळा प्रकार असतो. आता स्मशानात बाहुली होती, बाहुलीला हळद कुंकू वाहणं, सुया टोचणं हा सगळा प्रकार सुरू होता. त्यामुळे त्याची लिंक जोडली गेली ती भानामतीशी. आता काही ग्रंथांमध्ये आढळणाऱ्या संदर्भांनुसार आदिम मानवाने आपल्या आजूबाजूच्या सृष्टीत घडणाऱ्या घटनांमागे एक शक्ती आहे असा विचार करत त्या शक्तीला यातू असं नाव दिलं. या शक्तीची पूजा बांधण्याची जी कर्मकांड होती त्याला यातू विद्या असं संबोधलं गेलं. पण या यातू विद्येचेही दोन प्रकार असतात. एक म्हणजे शुक्ल यातू, ज्यात स्वतःच्या, कुटुंबाच्या किंवा जगाच्या भौतिक कल्याणासाठी विधी केले जातात. यात कुठेही दुसऱ्याला अहित पोहोचवण्याचा उद्देश नसतो. तर दुसरा प्रकार असतो कृष्ण यातू, यात समोरच्याचं नुकसान व्हावं आणि त्याला इजा पोहोचावी हा उद्देश ठेवून विधी केले तर ते सफल होतात असं मानलं जायचं. कृष्ण यातूचेही दोन नियम सांगितले जातात. पहिला सदृश्य किंवा प्रतिमेचा, ज्याला इजा पोचवायची आहे त्याची मेणाची किंवा मातीची प्रतिकृती करायची, पुढे जाऊन ज्याला बाहुलीचं स्वरूप आलं मग या प्रतिकृतीला आपण जिथे जिथे इजा पोचवू प्रत्यक्षात त्या माणसाला तिथे तिथे इजा होईल असाच समज होता. तर दुसऱ्या नियमात त्या व्यक्तीच्या कपड्याचा तुकडा, केस, वापरातली वस्तू याच्यावर प्रयोग केले जायचे. याच कृष्णयातूची चर्चा आता भानामती म्हणून होते. त्यामुळेच उदगावच्या स्मशानभूमीत सुरू असलेला प्रकार भानामतीचा असल्याची चर्चा जोरदारपणे झाली. पण मुळात भानामती हा विषयच फोल असल्याचं अनेकदा स्पष्ट झाले. त्यामुळं भानामतीच्या नावाखाली सपशेल गणवायचा विषय सुरू असल्याची पूर्ण शक्यता आहे. पण जर भानामतीचा विषय असलाच तर कोण स्मशानात कशाला येईल? तर याला लगेच दुसरा अँगल जोडला गेला तो जारण किंवा करणीचा. कारण यात सुद्धा बाहुलीला सुया टोचणं, हळद कुंकू तेल लावणं असले प्रकार घडत असतात. हे पण निव्वळ ढोंगच असते. पण यात स्मशानात बाहुली नेणं किंवा स्मशानातच असले प्रकार करणं एवढं डीप जाऊन गणवत नाही. घराचं अंगण किंवा जिथं जागा मिळेल तिथे गणवून हा कार्यक्रम पार पडतो. साहजिकच आणखी एक प्रश्न समोर येतो, भानामती नसेल, जारण नसेल तर असेल काय? असं कुठलं कांड आहे जे स्मशानात जाऊनच होतंय? तर जरा सर्च केल्यावर एक गोष्ट सापडते, ती म्हणजे फेतकारिणी तंत्र. असं सांगण्यात येतं की अघोरी पंथाचं किंवा विचित्र विद्यांवर विश्वास असलेल्यांचं तंत्र. यात स्मशान जागं करून रात्री मानवी अस्थींच्या माळेवर एका विशिष्ट मंत्राचा जप करायचा. मग क्षुद्र देवता जाग्या होतात, त्यांना वश करून नैवेद्य दाखवायचा. मग आपल्याला हव्या त्या गोष्टी मिळतात.
फक्त याच्या कठोर नियमांचं पालन केलं पाहिजे असं बरंच काय काय यात असतं. आता याचं कनेक्शन कशामुळे लागतं तर मानवी अस्थींवर पूजा करा असं सांगण्यात येत असल्यामुळे. पण हा विषय रात्री करायचा असतो असं सांगणारे सांगतात, त्यामुळं शंका यावरही उपस्थित होतातच. मुळातच हा सगळा विषय अघोरी जादू, जादूटोणा, समोरच्यावर नियंत्रण असल्या कल्पनांमधून पुढे आलाय. याआधी कोल्हापुरात असे प्रकार घडलेत. दोन हजार तेवीसमध्ये शिरोळमधल्याच गणेशवाडीमध्ये स्मशानभूमीत अघोरी यज्ञ झाल्याचा प्रकार समोर आला होता. एका मांत्रिकाने पंधरा सोळा जणांच्या टोळक्याला हाताशी धरून इथे यज्ञ केला होता. मांत्रिकासकट सगळ्यांना जेलवारी घडली. काही दिवसांपूर्वी पंचगंगेच्या घाटावर एका महिलेच्या अंगातून भूत उतरवण्याचा प्रकार घडला, त्यात सुद्धा काही जणांवर कारवाई झाली. त्यामुळं आता उदगावमध्ये घडलेल्या घटनांचा सुद्धा कठोरपणे तपास करण्यात यावा आणि दोषींना कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली जाते. नेमकं कारण समोर आलेलं नसलं तरी या सगळ्या प्रकारामुळे भीती वाढली. आणि एक तिसरा प्रश्नही समोर आलाय, तो म्हणजे हे सगळं केलं कुणाच्या सांगण्यावरून? मांत्रिकाच्या सांगण्यावरून अघोरी पूजा करणं, लिंबू उतरवणं, बाहुलीला किंवा फोटोला सुया लावणं हे सगळे प्रकार नवीन नाहीत. पण उदगावमध्ये घडलेला प्रकार भीषण आहे असं म्हणायचं कारण म्हणजे यात महिला नग्नावस्थेत स्मशानभूमीत गेल्या, ते सुद्धा भर दुपारी. त्यांना इतकं टोकाचं पाऊल उचलायला लावणारी व्यक्ती कोण आहे? हे सगळे प्रकार कोणाच्या सांगण्यावरून आणि नेमक्या कसल्या आमिषामुळे घडतायत की हे सगळं भीती आणि दबावापोटी केलं जात आहे? या प्रश्नांची उत्तरं मिळणं त्याहून जास्त महत्त्वाचं आहे, कारण प्रश्न जितका भीतीचा आहे, अंधश्रद्धा निर्मूलनाचा आहे, तितकाच महिलांच्या सुरक्षेचाही. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.